आपल्या सगळ्यांच्याच मनात ना कधी ना कधी असे त्रासदायक विचार येतात जे आपली शांतता पार हिरावून घेतात. पण विचार करा, जर आपल्याला कळलं की हे विचार आपले नाहीतच, की ते बाहेरून आलेले काहीतरी घुसखोर आहेत, मग? आजच्या या विश्लेषणात आपण याच मानसिक व्हायरसना ओळखणार आहोत आणि त्यांना हरवून आपली आतली शांतता कशी परत मिळवायची हेच बघणार आहोत. चला सुरुवात करूया.
एक साधा प्रश्न आहे, पण तो आपल्याला खूप खोलवर विचार करायला लावतो. बघा, जर आपलं मूळ स्वरूप प्रेमळ असेल, स्वतःशी काळजी घेणारं असेल, तर मग आपण स्वतःच्याच मनावर चिंतेचा हातोडा का चालवतो? म्हणजे ही स्वतःला दिलेली इजा येते तरी कुठून? हा जो विरोधाभास आहे ना, तोच आजच्या आपल्या चर्चेचा केंद्रबिंदू आहे. तर आपल्या पहिल्या भागात आपण त्या सगळ्यात मोठ्या समस्येबद्दल बोलूया. ती भावना की आपल्या नकारात्मक विचारांसाठी आपण स्वतःच जबाबदार आहोत. आणि हाच तो आत्म्यावरील हातोडा आहे जो आपल्या दुःखाचं मूळ कारण बनून बसतो. हे चित्र बघा, हेच सगळं काही सांगून जाते. एका बाजूला आपलं मूळ स्वरूप आहे, जे एखाद्या लहान बाळासारखं स्वतःचं रक्षण करू पाहतंय, आणि दुसऱ्या बाजूला तो विध्वंसक हातोडा जो आपणच आपल्यावर चालवतोय असं वाटतं. आता सांगा, या दोन गोष्टी एकत्र असूच कशा शकतात? नाही ना? हा तर आपल्या मूळ स्वभावाचाच अपमान आहे.
आणि इथेच आपल्याला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम कळतो, तो म्हणजे स्वतःला दुःखी करणं हा आपल्या आत्म्याचा स्वभावच नाहीये. दुःख हे बाहेरून लादलं जातं, ते आपल्या आतून कधीच येत नाही. ही एक गोष्ट जरी लक्षात आली ना, तरी समजा अर्धी लढाई आपण जिंकलो.
म्हणजे बघा, आपली मूळ अवस्था ही शांत आणि समाधानी आहे. ती बाहेरून येणारी जी चिंता आहे ना, ती आपल्या मूळ स्वभावाचा भाग नाहीच आहे, ती तात्पुरती आहे. आणि एकदा हे सत्य कळलं की तिला दूर सारण्याची ताकद आपल्यातच आहे, हेही लक्षात येतं. चला, आता आपण मूळ समस्येपर्यंत पोहोचलो आहोत. दुसऱ्या भागात आपण या घुसखोर विचारांमागचं सत्य ओळखणार आहोत. नकारात्मक विचार म्हणजे नक्की काय, याची एक अशी व्याख्या आपण बघणार आहोत जी आपला दृष्टिकोन कदाचित कायमचा बदलून टाकेल.
यालाच म्हणतात घुसखोर विचार. म्हणजे काय, तर हा आपल्या मनावर हल्ला करणारा एक बाहेरचा व्हायरस आहे. तो आपल्या विचार करण्याच्या सिस्टीममध्ये घुसतो, पण तो आपण नाही. आपल्या खऱ्या ओळखीपासून तो पूर्णपणे वेगळा आहे. ही गोष्ट समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
आणि हे विधान बघा, त्या कल्पनेला किती छान स्पष्ट करतं. हे वाक्य कायम लक्षात ठेवा. जेव्हा कधी एखादा त्रासदायक विचार मनात येईल ना, तेव्हा स्वतःला आठवण करून द्यायची की तो विचार तुमचा नाही, तो एक व्हायरस आहे. ही एक सोपी पण खूप शक्तिशाली मानसिक ढाल आहे.
आणि इथेच खरा फरक आहे बरं का. तो घुसखोर विचार येतो आणि जातो, त्यात तशी फार शक्ती नसते. पण जेव्हा आपण त्याला पकडून ठेवतो, त्याच्याबद्दलच विचार करत बसतो, तेव्हा आपण त्याला शक्ती देतो. म्हणजे तो विचार नाही, तर त्या विचाराबद्दलचा विचार करणं हेच खरं ओझं आहे. तर आपण व्हायरसला ओळखलं आहे, आता त्याला बाहेर काढायची वेळ आली आहे, बरोबर? तिसऱ्या भागात आपण आपल्या मनाच्या नैसर्गिक चुंबकीय शक्तीचा वापर करून आपली शांतता परत कशी मिळवायची याचा एक प्रॅक्टिकल मार्ग पाहणार आहोत.
हे चुंबकाचं रूपक आहे ना, ते खूपच प्रभावी आहे. आपलं मूळ स्वरूप, आपला आत्मा एका शक्तिशाली चुंबकासारखा आहे, जो चांगल्या गोष्टींना आपोआप आकर्षित करतो. आणि नकारात्मक विचार ते त्या बाहेरच्या पदार्थासारखे आहेत, ज्यांना हा चुंबक अगदी सहजपणे दूर ढकलू शकतो. ही शक्ती आपल्या प्रत्येकामध्ये आहे, फक्त ती वापरायला हवी.
आणि ही आहे ती सोपी, फक्त दोन पायऱ्यांची प्रक्रिया. हे एक असं साधन आहे जे आपण लगेच वापरू शकतो. सगळ्यात पहिलं, त्या विचाराला ओळखा. हा मी नाही, हा बाहेरून आला आहे. आणि मग पूर्ण अधिकाराने त्याला बाहेर जाण्याचा आदेश द्या.
हे लक्षात ठेवा, जो विचार आपल्याला कमजोर करतो, जो आपली शांतता भंग करतो, त्याला आपल्या मानसिक जागेत राहण्याचा काहीही अधिकार नाही. कोणताही संकोच न बाळगता त्याला ठामपणे आदेश द्यायचा, बाहेर जा.
चला, आता आपण या सगळ्याचा सारांश बघूया आणि आपल्या या आतल्या घराचं रक्षण कसं करायचं याचे काही मुख्य सिद्धांत लक्षात ठेवूया. कारण हा केवळ एक उपाय नाहीये, तर स्वतःच्या मानसिक आरोग्याचं संरक्षण करण्याची एक खूप शक्तिशाली कृती आहे.
ही कल्पना मनात एकदम पक्की करा. आपलं मन हे आपलं घर आहे, एक पवित्र जागा. आणि जसं आपण आपल्या घरात कोणत्याही अनोळखी व्यक्तीला येऊ देत नाही, तसंच आपल्या मनातही कोणत्याही घुसखोर विचाराला थारा देण्याची अजिबात गरज नाही. त्या घराचे मालक आपण आहोत हे विसरून चालणार नाही.
तर हे तीन सिद्धांत म्हणजे आपली ढाळ आणि तलवार आहेत. हे नेहमी लक्षात ठेवा. 1. आपल्या आत्म्याचा स्वभाव स्वतःला दुखी करण्याचा नाही. 2. त्रासदायक विचार आपला नाही, तो एक व्हायरस आहे. आणि 3. जो विचार आपल्याला तोडतो त्याला सरळ आदेश द्या, बाहेर जा.
आणि शेवटी हा एक अतिशय गहन आणि प्रेरणादायी विचार. जेव्हा आपण आपल्या मनातील त्या घुसखोर विचारांच्या आवाजाला शांत करतो, म्हणजेच मौन धारण करतो, तेव्हाच आपल्याला खरी शांती मिळते. ही निवड आणि ही शक्ती पूर्णपणे आपल्याच हातात आहे.